नमस्कार मित्रांनो, मी Akshay Chavan, Akshay Chavan vlog या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. मित्रांनो, आज एक वेगळा व्हिडिओ आहे, थोडासा भावूक झालो आहे, त्रास होतो आहे. व्हिडिओ असा आहे की माझी जी गाडी होती ना पहिली, जी मी पहिली घेतली होती, स्वतः घेतली होती गाडी, स्वतःच्या मेहनतीने घेतली होती, पप्पांनी थोडी हेल्प केली होती, बाकी सर्व मीच हे केलं होतं. आणि त्यानंतर मी आता इको घेतली, तुम्हाला माहिती आहे. माझी जी पहिली गाडी टाटाची होती, टाटा आयरीज, तुम्हाला दाखवतो. 7 वर्ष झाली, खूप छान एकदम गाडीने मला साथ दिली, खूप छान, त्रास नाही काय नाही, आज काम कोणतं नाही दिलं मला, खूप त्याच्यावरती मी खूप काय केलं त्या गाडीवरती. आणि त्यानंतर मग ती अपुरी पडायला लागली, म्हणजे लांब जायचो, मुंबई वगैरे, हे रत्नागिरी कोल्हापूरपर्यंत ठीक होती, पण मुंबई नाशिक नागपूर वगैरे बाहेर जायचं असेल तर ती गाडी म्हणजे एवढं लांब ती गाडी घेऊन जाता येत नव्हतं. तर मग दुसरी गाडी घ्यायचा विचार केला. तर त्यावेळेला ठरवलं की मग कोणती घ्यायची, तर मग इकोवरती आलो, इको घ्यायची, कारण इकोला चांगली आहे सगळेच बोलतात आणि आहे पण चांगली तशी. मग मी इको घेतली, आता तुम्ही पाहिलंच बऱ्याच व्हिडिओमध्ये. तर ही गाडी होती तर बऱ्याच टाईम ती उभी राहायची, मी चालवायचो तिला बऱ्याच वेळा, प्रयत्न करायचो, पण ती जास्त जास्त उभी राहायची. तर मग पप्पांना पण शिकवायचा आम्ही खूप हे केलं, पण पप्पांना पण ते वयानुसार आम्ही नको म्हटलं. मग काय करायचं, तर मग शेवटी मग आता काय विकण्याशिवाय पर्याय नाही, मग ठरवलं विकूया म्हणून. आणि आज आषाढी एकादशी आहे आणि ते लोकं आज येणार आहेत घ्यायला, येऊन वगैरे बघून गेलेत, त्यांना आवडली गाडी. गाडी तर कोणाला आवडेल एवढी मस्त, मी तुम्हाला दाखवतो कंडिशनमध्ये होती, तुम्हाला दाखवतो. तर खूप असं हे वाटतंय, माझं फॅमिली मेंबरसारखं ती होती मला. मी त्यावरती खूप फिरलो होतो, खूप काही मजा केली होती, पण ती शेवटी आता द्यावी लागते. तुम्हाला दाखवत होती माझी गाडी, हे बघा या ठिकाणी आहे. आता मी तिला धुतलंय वगैरे, हार घातले.
आज आषाढी एकादशी पण आहे म्हणून पूजा पण केली आणि तिला द्यायचं आहे आज डिलिव्हरीसाठी ते लोकं येणार आहेत, घ्यायला येणार आहेत. मग म्हटलं आणखीन पण तिचं व्यवस्थित पूजा वगैरे पण करूया म्हणून पूजा केली. माझ्या मेहनतीने घेतलेली मी पहिली माझ्या आयुष्यातली माझी पहिली फोर व्हीलर आहे मित्रांनो ही. खूप साथ दिली ह्या मला गाडीने, खूप म्हणजे खूप खूप फिरलो, खूप ठिकाणी गेलो आणि माझा बिझनेस सुरू करण्यासाठी ह्याच गाडीने मी सुरुवात केली होती. पाठीमागे मस्त रेड ऑक्साईड वगैरे मारून ठेवला होता, कारण मी साहित्य वगैरे आणायचो तिथून, स्टेपनी वगैरे मागेच आहे. त्याचबरोबर मित्रांनो गाडीने खूप साथ दिली होती मला.
त्यावेळी एक ट्रेंड होता गाडीवरती नंबर वगैरे लिहायचा. तर मी एक स्वतःच लॅमिनेशन केलं होतं बघा घरामध्ये प्रिंटर असल्यामुळे, आणि ते लावलं होतं माझा नंबर वगैरे तेव्हा 7 वर्षापूर्वी, 7-8 वर्षापूर्वी, हां म्हणजे 7 वर्षापूर्वीच बघा. त्याचप्रमाणे मी गाडीचं काम हे वेळच्या वेळीच करायचो मित्रांनो, जेव्हा ते तेव्हा. टायर बघा, टायर चारही नवीन टाकलेत, एकदम न्यू आहेत, म्हणजे एक 15 ते 20 दिवस झाले असतील टायर टाकून, असं आहे बघा. तुम्हाला बोललो नाही का गाडीवरती नंबर टाकायचा ट्रेंड तेव्हा खूप होता, म्हणजे आताही आहे पण तेव्हा वेगळा विशेष होतं नंबर टाकायचं. तर मी टाकला होता इथे साईडला. गाडीमध्ये काहीच मॉडिफिकेशन केलं नव्हतं, जे आहे ते पडदा वगैरे जो आहे तो सगळं कंपनीचं जसं आहे तसं कंपनीचं होतं. पाठचा पण टायर तुम्ही बघितलात एकदम नवीन, मी सगळेच नवीन टाकले होते, इकडचा पण नवीन आहे. तर काहीच मॉडिफिकेशन केलं नाही, जे आहे ते गाडीमध्ये जशी आहे तशीच गाडी मी ठेवली होती. गाडीकडे बघून किंवा गाडीचा रंग बघून तुम्हाला वाटणार पण नाही हिला 7 वर्ष होऊन गेलेत, अशी मी गाडी ठेवली होती मित्रांनो. ते तुम्हाला ते बघायला मिळतेच आहे समोर किती व्यवस्थित गाडी आणि क्लीन ठेवले ते. गाडीचे जे ओरिजिनल पार्ट असतात तेच सर्व गाडीला आहेत, जे बदलावे लागतात तेवढेच फक्त बदललेत बघा. आरसे वगैरे जे आहेत तेच त्याच्यावरती लिहिलेलं आहे, ते कंपनीचं असं तेच. त्यानंतर मग मी काच पण दाखवतो, काचेवरती पण लिहिलं असतं कंपनीचं ते, म्हणजे साल ज्या सालमध्ये ते तयार केलेली असते गाडी. हे बघा टाटाचं आहे आणि ते आहे तेच आहे दोन्ही बाजूला. तर जे सांगायचं म्हणजे असंच की काहीच काम केलं नव्हतं आणि काही काम दिलंच नव्हतं गाडीने आतापर्यंत. फक्त टायर आणि बॅटरी जे बदलावं लागतं ते बदललं होतं. मी माझ्या गाडीचं नाव तेव्हा मोरया ठेवलं होतं, म्हणजे मोरया असं मी वरती लिहिलं होतं, वरती जे लिहितात त्याप्रमाणे. तर मला ते छान वाटलं होतं त्यावेळेला, तर मी त्याप्रमाणे लिहिलं होतं. आणि तुम्हाला दाखवते सर्व लाईट, सर्व इंडिकेटर सगळं काही चालू आहे जसं जसं कंपनीचं आहे तसंच, तेही तुम्हाला मी दाखवतो बघा. चारी लाईट, हजार लाईट ज्या आहेत त्या पण ब्लिंक होतात, म्हणजे इंडिकेटर आपण राईट लेफ्ट करतो ते. साईडचे पण जे छोटे होते म्हणजे साईडला जे असतात तेही अगदी जे बल्ब आहेत तेच, म्हणजे सगळे जे बल्ब आहेत ना गाडीचे जे आहे ते कंपनीचा, एकही बल्ब बदललेला नाही आहे. ब्रेक लाईट किंवा आणि पार्किंग लाईट किंवा हजार लाईट, हेडलाईट, जे सगळे ज्या लाईट वगैरे सगळ्या ज्या आहेत त्या सगळ्या आहेत त्या कंपनीच्याच आहेत मित्रांनो. ड्रायव्हर, त्याच्या बाजूला एक माणूस आणि मध्ये 3 माणसं, म्हणजे 4 माणसं पण बसतात एवढी सीट मोठी आहे. आणि पाठीमागे सामानासाठी साहित्यासाठी थोडं जागा. अशी गाडीची कॅपॅसिटी होती, कितीही चढ असो कुठेही न्या, ऑफरोडिंग करा, एकदम मजबूत दमदार आणि खूप ताकद होती. आणि कशीही चालवली तरी कशीही चढायची, कोणताही चढ खूप मजा यायची चालवायला. थोडा पिकअप कमी होता पण जायची म्हणजे जायचीच, कुठेही न्या. गाडीला छान धुतली, तिला छानसा छोटासा हार घातला, त्याचा एक तुम्हाला व्हिडिओ दाखवतो.
मित्रांनो, शेवटची अशी छोटीशी छानशी सफर आम्ही त्या गाडीतून केली, खूप छान वाटलं. मित्रांनो, गाडी न्यायला ते लोक आले होते तेव्हा मी घरी नव्हतो, कारण मला जमलं नसतं ते, मी भावूक झालो असतो. त्यामुळे पप्पांनीच गाडी त्यांच्याकडे दिली.